शनिप्रदोष निमित्त महामृत्युंजय मंदिरात महापूजा व रुद्राक्ष बेलपत्राचे वाटप होऊन प्रसादाचा कार्यक्रम संपन्न. शनिप्रदोष निमित्त येवला शहरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात शनिप्रदोष कार्यक्रमानिमित्त सकाळी भोलेबाबाच्या मूर्तीला व पिंडीला विधिवत पूजा करण्यात आली व सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला, पिंडीला दुग्धाभिषेक करत महाआरती संपन्न झाली. महाआरती झाल्यानंतर येणाऱ्या सर्व शिवभक्तांना रुद्राक्ष व बेलपत्राचे वाटप तसेच आलेल्या सर्व शिवभक्तांना महाप्रसादाचे वाटप यावेळेस करण्यात आले. यावेळी शिवभक्तांनी मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे बघायला मिळत होते.
जय भोले. येवला येथील अमरधाम मंदिरामध्ये आज शनी प्रदोष असल्यामुळं सकाळी अ, पूजा वगैरे करण्यात आली आणि संध्याकाळी चार वाजता आहे ना प्रदोष निमित्त आहे ना महाअभिषेक करण्यात आला आणि महापूजा करण्यात आली. तसंच अ, अभिषेक झाल्यानंतर आरती झाली. आरती झाल्यानंतर अ, भाविक भक्तांना ना बेलपत्राचे वाटप आणि रुद्राक्षाचे वाटप करण्यात आले आणि आरती झाल्यानंतर अ, महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.